आमदार कैलास गोरंट्याल, कैलास गोरंट्याल, कैलास किसनराव गोरंट्याल, 101 जालना मतदारसंघ विधानसभा, 101 जालना विधानसभा मतदारसंघ, जालना जिल्हा जालना. तर या मतदारसंघात 2019ला जे मतदान झालं, 1,86,340 इतकं मतदान झालं. त्यापैकी ह्या काँग्रेसच्या गोरंट्याल, कैलास गोरंट्याल यांना 91,835 इतकी मतं मिळाली. आणि अर्जुन खोतकर हे जे होते त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे, त्यांना 66,497 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री अशोक खरात हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 8,336 इतकी मतं मिळाली. आणि रशीद अजीज हे बहुजन समाजवादी पक्षाचे होते, त्यांना 6,686 इतकी मतं मिळाली. त्यानंतर इक्बाल खान हे अखिल भारतीय मजलिस ए हिंदू ते AIMचे, त्यांना 4,315 इतकी मतं मिळाली. तर यांना 91,000 जी मतं मिळाली, तर ती जवळजवळ निम्मी मतं त्यांना मिळाली जालना मतदारसंघातून या कैलास गोरंट्याल याला. तर आमदार कैलास गोरंट्याल हे काँग्रेसचे उमेदवार असले तरी आता यावेळेस थोडीशी परिस्थिती बदलली आहे. तत्पूर्वी आपण या कैलास गोरंट्याल यांची एक माहिती मिळवून घेऊ. कैलास गोरंट्याल यांचा जन्म 19 एप्रिल 1965ला जालना जिल्हा जालना येथे झाला. त्यांचं शिक्षण BCom झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व तेलुगू या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती संगीता या आहेत आणि त्यांना एक मुलगा आहे. शेती आणि व्यवसाय, उद्योग तसंच समाजकारण, राजकारण यामध्ये हा त्यांचा व्यवसाय असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते कार्यकर्ते नेते आहेत. 101 जालना जिल्हा जालना या मतदारसंघातून ते विधानसभेवर निवडून येत असतात. आता जालन्याच्या महाराष्ट्र हायस्कूलचे ते सदस्य आहेत. तसंच महाविद्यालयीन प्रतिनिधी व सिनेट सदस्य मराठवाडा विद्यापीठाचे ते आहेत. तसेच महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे ते संचालक आहेत. जालना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व उपाध्यक्ष ते आहेत. तालुका युवक काँग्रेस जालना शहर व जिल्हा त्याचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रतिनिधी आहेत. तर असे अनेक पदं ते भूषवत असून सन 1991ला नगरसेवक होते. सन 1993ला ते जालन्याचे नगराध्यक्ष होते. नगर परिषद जालन्याचे नगराध्यक्ष त्यांनी काम केलं. 1999 ते 2004 व 2009 ते 2014ला महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते. पंचायत राज समितीचे ते प्रमुख होते. त्यानंतर आहार व्यवस्था समितीचे समिती प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं आणि ऑक्टोबर 2019च्या मध्ये ते महाराष्ट्र विधानसभेवर परत निवडून गेलेले आहेत आणि 2020 2021ला आश्वासन समितीचे प्रमुखही त्यांनी म्हणून काम पाहिलेलं आहे. ते राहायला एक कल्पवृक्ष प्रीती सुधानगर, मंठा रोड, जालना येथे त्यांचं निवासस्थान असून 1101 आशीर्वाद कोऑप हाऊसिंग सोसायटी, 4 रस्ता, कोकिलाबेन हॉस्पिटलच्या मागं, अंधेरी, मुंबई येथे त्यांचं निवासस्थान आहे आणि ऑफिस आहे त्याचं, असं त्यांचं कार्यालय. तर आता यावेळेस हे आमदार कैलास गोरंट्याल हे निवडून येतात किंवा काय या संदर्भामध्ये थोडीशी एक शक्यता कमी आहे, कारण 50% मतदान झालं. एकूण मतदानापैकी 50% जवळजवळ त्यांनी मतदान मिळवलं आणि 50% विरोधी पक्षाच्या लोकांना मिळालेलं, इथपर्यंत खरं आहे. परंतु तोपर्यंत ही जी फाटाफूट झालेली नव्हती काँग्रेस पक्षाची, काँग्रेस पक्षाला दोन अजून पक्ष येऊन मिळालेले नव्हते, भाजपाला दोन पक्ष येऊन मिळाले नव्हते. आता शिवसेनेची दोन पक्ष झालेले आहेत, दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकटं काँग्रेस राहिलेलं नाही आहे. त्यामुळे काँग्रेस बरोबर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोघेही या मतदारसंघात तिकीट मागू शकतात. एक महत्त्वाची गोष्ट काँग्रेसबरोबर, तसंच भाजपबरोबर परत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोघेही तिकीट मागू शकतात. म्हणजे एका मतदारसंघामध्ये तीन तीन इच्छुक, तिन्ही पक्षाचे तीन इच्छुक राहणार आणि मग कोणत्या पक्षाला तिकीट द्यायचं हे ठरवताना नाकीनऊ येणार आहे. बरं, तिकीट मिळालं इथपर्यंत ठीक आहे, एखाद्या पक्षाला तिकीट मिळालं इथपर्यंत ठीक आहे, परंतु पुन्हा प्रचार करण्याच्या दृष्टिकोनातून देखील हे तिन्ही एकत्रितपणे पक्ष प्रचार करणार किंवा मला तिकीट मिळालं नाही म्हणून त्याच्या विरुद्ध प्रचार करणार, त्याला निवडून पाडण्यासाठी प्रयत्न करणार, असा प्रकार होऊ शकतो. तेव्हा या निवडणुकीत जो जास्तीत जास्त पैसा खर्च करेल आमदार तो एक निवडून येऊ शकतो. त्यानंतर ह्या लाडकी बहीण किंवा इतर काही ज्या योजना आहेत, घरकुल योजना किंवा लाडका भाऊ योजना किंवा इतर काही योजना ज्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतील, ह्या योजना कितपत प्रभावी असतात आणि लोक त्या पद्धतीने कसे पैसे जमा करतात आणि ते पैसे घेऊन मतदान त्याच त्याच पक्षाला करतात का, हाही एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे. कदाचित लोक लोकांना ह्या योजना आवडणार नाहीत किंवा आवडतील हे काही सांगता येणार नाही आहे. पण शक्यता एक गृहीत धरून आपण असं एक म्हणू की या योजनेचा थोडाफार फायदा त्यांना कदाचित होऊ शकेल. त्यानंतर तिसरा भाग, हे कार्यकर्ते तुमचे जे असतात विविध प्रकारचे आपले कार्यकर्ते, ते या पक्षाचं काम करतील का, दुसऱ्या पक्षाचं काम करतील का, तो एक भाग आहे. म्हणजे येथे तिकिटापासून ते निवडून येईपर्यंत ज्या उमेदवाराला खूप कष्ट, धावपळ किंवा एक सर्व अनाठाई आणि अमाप खर्च करावा लागणार आहे, तेव्हा तो निवडणुकीची शक्यता त्यामध्ये येणार आहे. आणि यामध्ये काही प्रलोभनं पण विविध प्रकार दाखवावं लागतील, कारण येथे आता ही योजना बरगाल्यात जमा आहे. कारण लाडकी बहीण योजना दुसरे लोक म्हटले की तुम्ही 1,500 देता तर आम्ही निवडून आलो 3,000 देऊ, त्याच्यापेक्षा दुप्पट देऊ, चौथा निवडून आला म्हणून आम्ही 5,000 देऊ. म्हणजे लोक शेवटी दुसऱ्या पक्षाला निवडून देतील, जो कार्य करतो त्याला निवडून देणं अशक्य वाटते, अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर या मतदारसंघामध्ये काय होणार याविषयीचं आपण एक कॉमेंट करा या उमेदवाराविषयी की येथे नेमकं काय होणार. आणि इथं लोकसभेचा जो निकाल जर झाला तर तो वेगळा निकाल होता, पण तसाच निकाल आता परत येथे येऊ शकतो किंवा कशा काय पद्धतीचं होऊ शकतो हे काही सांगता येत नाही आहे. पण आता या मतदारसंघात नेमकं काय होईल या संदर्भाचं कॉमेंट आपण जास्तीत जास्त करा आणि सांगा की हे परत निवडून येतील का, आले तर परत किती मतं निवडून येतील, की हे निवडून येणार नाहीत, हे यांचा पराभव होईल किंवा यांचा किती मताने पराभव होईल किंवा दुसरा उमेदवार कोण निवडून येईल, अशा संदर्भातल्या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या आपण कॉमेंट करून आम्हाला सांगा. आमचं ATM new world channel हे संपूर्ण भारतात मराठी लोक महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने बघत असतात. या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हे व्हिडिओ बघून बघून जास्तीत जास्त कॉमेंट करा, कारण या मतदारसंघामध्ये जालना काय होणार हे अद्यापर्यंत काही कळत नाही आणि निवडणुका कधी होणार हे अद्यापर्यंत समजलं नाही. परंतु साधारण ऑक्टोबरच्या दरम्यान, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणुका होण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. तेव्हा फक्त राहिले किती, 1 ते 2 महिने, आणि हे 2 महिने आता असेच गणपती उत्सव किंवा नवरात्र उत्सव यामध्येच निघून जातील दिवाळीमध्ये, आणि मग निवडणुका येणार असं हे. तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंटही करा.